खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना महायुतीची उमेदवारी जाहीर होता आज कोरेगावमध्ये अमृतोत्सव जुना ऑटो स्टँडवर फटाक्यांची जोरदार आतिषबाजी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हेच सातारा जिल्ह्यातील महायुतीचे लोकसभेचे उमेदवार असल्याचे मंगळवारी सकाळी भारतीय जनता पक्षाच्या वतीने अधिकृतरित्या जाहीर करण्यात आले काजासिमान चेतापदी उनलाजे भुफिलें चा लोकसरी चे उनली जहेर उताज कोरेगा वाते जुना मोद उस्ट्यान वाल परिस्वा बारा वाजता कोरेगा उबे कासा गाली मैदान शिंदे साहेब मैदाल चिंदेज साई कार्यकर्ते समंतकांनी फटाक्यांची जोरदार आतिषबाजी केली यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली या निवडणुकीमध्ये मोठ्या मताधिक्याने श्रीमंत छत्रपती विरिंदराजे भोसले यांचा मोठ्या मताधिक्याने विश्वास कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला श्रीमंत छत्रपती विजयराजे भोसले यांना उमेदवारी मिळणार हे निश्चितच होते गेल्या वर्षभरापासून श्रीमंत छत्रपती विविधराजे भोसले यांनी लोकसभेची तयारी सुरू केली होती श्रीमंत छत्रपती विरिंदराजे भोसले यांच्या रूपाने भारतीय जनता पक्षाचा खासदार म्हणून संसदेत निवडून जाणार विश्वास कार्यकर्त्यांनी उमेदवारी जाहीर होताच व्यक्त केला आहे भारतीय जनता पक्षाचे राज्यसभेचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची सातारा लोकसभा मतदारसंघातून माहितीचे उमेदवार म्हणून घोषणा करण्यात आली आहे छत्रपती उदय भोसले यांचे निवडून हे जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीचं सातारा जिल्ह्यातील सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे पार्टीचे लोकसभेचे उमेदवार म्हणून या नुकतीच घोषणा झालेली आहे तर आधीपासूनच पक्ष पातळीवरून राजेचा निर्णय राजेंनीच घ्यावा आणि ह्या नुकती सुद्धा नव्हती तरी सुद्धा एक औपचारिक घोषणा म्हणून आज ती घोषणा झाली आणि ह्या मतदारसंघात आमदार दादा दा शिंदे यांनी महाराजांना तो शब्द दिलेला आहे की ह्या कोरेगाव तालुक्यातून मतदारसंघातून सर्वात जास्त लीड देण्याचं लीड पूर्ण करण्यासाठी आजपासूनच कामगार महेशदाच्या मार्गदर्शकाने खाली हे सर्व कार्यकर्ते जोमानं कामाला लागतील आणि नक्कीच ह्यावेळी प्रचंड मताने उदयन महाराजांना लोकसभेत पाठवल्याशिवाय हा कोरेगाव मतदारसंघातला प्रत्येक कार्यकर्ता आता थांबणार नाही एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो आज छत्रपती उदय महाराज झाली आमदार ज्या आणि सर्व या मतदारसंघातून पन्नास ते साठ हजार मताचं लीड आम्ही देणार आहे कोरेगाव विधानसभेत तेवढा ज्या बरेच दिवस उत्सुकता लागवातली सातारा लोकसभेसाठी उमेदवारी निश्चित कोणाला होईल खरंतर ती औपचारिकता औपचारिकताच होती परंतु आज एक अधिकृतपणे अशी भारतीय जनता पार्टीची उदयन महाराजांबरोबर जी घोषणा झाली खरंतर त्यांनी उत्सुकता लागली वर्ग वाट बघत होता की उदयन महाराजांना कधी उमेदवारी मिळते आणि त्यांच्यासाठी आम्ही कधी काम करतो आणि महाराजांना खासदार कधी बनवतोय खरं आज मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो जो कोरेगाव शहरामध्ये कोरेगाव शहरात चार ते पाच हजाराचं मताधिक्य आम्ही नगरपालिकेच्या आमचे सर्व नगरसेवक आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून चार ते पाच हजाराचं मताधिक्यू खरं तर उदयन महाराजांनी सारख्या सांगते एका आधीचा सन्मान ठेवण्यासाठी सातारा जिल्ह्यातली जनता स उदयन महाराजांच्या पार्टीची ठामपणे उभी राहणार हे निश्चित आहे आणि आज उमेदवारी डिक्लेअर झाली म्हणजे ते झाले असंच समजायला काय हरकत नाही कारण की विरोधी पार्टीचे जे फुले ते ते कोरेगाव विधान मतदारसंघामध्ये गेल्या दहा वर्षात काय केलं हे जनतेला माहीत आहे आणि ते परत सातारा खासदार जर आपण दिलं तर ते साध्याचं वाटोळ करतील त्यामुळे जनता जनता शून्य आहे त्यामुळे उदयन महाराजांच्या पार्टीची जनता राहील आणि मोरेगाव विधानसभा मतदारसंघ अतिशय चांगल्या पद्धतीचं मताधिक्य राहिली या ठिकाणी ठाम विश्वास सातारा लोकशाही सातारा पक्षाने मित्र पक्षाने आज मानव जाहीर केली खरे फक्ता त्यांना उमेदवारी ही पहिल्यापासून फक्त ऑब्जता आज या ठिकाणी झालेली आपल्याला दिसत आहे आपण कार्येकमध्ये तसेच ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना मिळत आहे आणि कार्यक्रममध्ये मोठा उत्साह या ठिकाणी दिसत आहे त्याच्या बहुमताने या ठिकाणी उदयनराचे निवडून येतील हो आम्हाला या ठिकाणी आशा आहे आणि या जनतेचा निगामान या सातारा नेवेल मी या ठिकाणी आशा बाळगतो आणि सर्वात जास्त लीड या ठिकाणी कोरवा मतदारसंघातून आमचे आमदार महेंद्र शिंदे असतील प्रियता शिंदे असतील आणि सर्व मित्रपक्षाचे सहकार सहकारी असतील आणि आम्ही सर्व सहकारी या ठिकाणी पडून उदयन हे उमेदवार नसून आम्ही स्वतः उमेदवार आहे अशा पद्धतीनं आम्ही आजपासूनच मोठ्या जोपाने कामाला लागणार आहोत आणि या ठिकाणी इतिहासामध्ये कधी ना प्रचंड बहुमताने या ठिकाणी निवडून आणणार आणि त्यांना या ठिकाणी लोकसभेमध्ये पाठवणार या ठिकाणी आम्ही वचन देतो